भारत विकास परिषदेच्या विकलांग केंद्राच्या वतीनं दिव्यांगांना अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात तसंच कॅलिपर मोफत बसवण्यासाठी राज्यस्तरीय दिव्यांग शिबिर पुण्यात आयोजित करण्यात येणार आहे. हे शिबिर सोमवारी 16 डिसेंबर रोजी खराड येथील Dhole Patil college Eon IT park जवळ पार पडणार आहे. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे अध्यक्ष दत्ता चितळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवारी 16 डिसेंबरला दुपारी 3:30 वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची दिव्यांग शिबिराला भेट आणि रौप्य महोत्सवी वर्षाच्या समारोप प्रसंगी मार्गदर्शन देखील होणार आहे. सर्व सेवाभावी नागरिकांनी या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहण्याचं आवाहन दत्ता चितळे यांनी केलं आहे.
जिथे कुठे सेवा प्रकल्पांची गरज असते तिथे भारत विकास परिषद प्रामुख्याने काम करते. आणि एका वाक्यात सांगायचं झालं तर संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण ह्या पाच सूत्रीवर भारत विकास परिषद काम करते. संपूर्ण भारतात परिषदेच्या 1400 शाखा आहेत आणि त्याच्यातले महाराष्ट्रामध्ये साधारणपणे शासकीय महाराष्ट्र म्हटलं तर 100 शाखा आहेत, पुण्यामध्ये 8 आहेत, सोलापुरात एक शाखा आहे. आणि भारत विकास परिषदेचा हा जो विकलांग पुनर्वसन प्रकल्प आहे याची 13 केंद्र संपूर्ण भारतात आहेत. जसं पुण्यामध्ये आहे तसं हैदराबादला आहे, अहमदाबादला आहे, इंदूरला आहे, दिल्लीला आहे, नागरोटा, लुधियाना अशा अनेक ठिकाणी केंद्र आहेत. आणि आज हा एक विशेष दिवस आहे, 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिवस म्हणून सगळीकडे जगभर त्याचं प्रसिद्धी आहे. या दिवशी दिव्यांगांकरता मॅक्सिमम काम करावं असं अपेक्षा असते. तर भारत विकास परिषदेची विशेषता म्हणजे ही जी विकलांग पुनर्वसन केंद्र आहेत त्यातल्या लुधियाना केंद्राने 2 वेळा राष्ट्रपती पारितोषिक मिळवलेलं आहे. त्यांनी 2-3दा असं टार्गेट ठेवलं होतं की लुधियाना जिल्हा विकलांग मुक्त करायचा, असं त्यांनी 2-3दा साध्य करून दाखवलं. पुन्हा नवीन अपघातातनं विकलांग निर्माण होत असतात, हा भाग निराळा. तर पुणे जिल्हा आणि पुणे शहर सुद्धा आमच्या डोळ्यासमोर खरं म्हणजे हा टार्गेट आहे. फार मोठं काम आहे. पुणे केंद्राच्या कामाने पुणे जिल्हा विकलांगता मुक्त करावा असं त्यांचं उद्दिष्ट आहे. पुण्यामध्ये हे विकलांग पुनर्वसन केंद्र 1997 ते 98 पासून काम करतं, म्हणून त्याचा रौप्य महोत्सव हा गेल्या वर्षी आम्ही सुरू केला साजरा करणं. आणि ह्या रौप्य महोत्सवाची सांगता संघाचे माननीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत आम्ही 16 डिसेंबरला प्लॅन केलेला आहे. त्यांची तारीख डिसेंबर महिन्यामध्ये मिळावी शक्यतो या 3 डिसेंबरला जोडून, म्हणून आमचा प्रयत्न होता. तर त्यांनी 16 डिसेंबर ही तारीख दिली आहे. ते 16 डिसेंबरला पुण्यात आल्याबरोबर सर्वप्रथम नगर रोडला खराडी म्हणून जे एक उपनगर आहे, तिथे हा कॅम्प होणार आहे. तिथे येतील आणि सर्वप्रथम सगळ्या दिव्यांग शिबिरामध्ये फिरून अपंगांशी चर्चा करतील. आमचं टार्गेट असं आहे की 1000 दिव्यांग त्या दिवशी आणायचे गरजू, म्हणून आम्ही हा प्रचार संपूर्ण महाराष्ट्रात करतोय. तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे की इथे जे नंबर पॅम्पलेटमध्ये दिलेत हे सुद्धा आम्ही सगळीकडे लावणार आहोत. तर ह्याच्यामध्ये जे नंबर दिलेत ते तुम्ही तुमच्या वृत्तपत्रातनं जर सर्वदूर कळवलेत तर जास्तीत जास्त दिव्यांग संपर्क साधतील आणि आम्ही त्यांना कृत्रिम पाय बसवू शकू.
या शिबिराच्या आयोजनासाठी Maharashtra natural gas limited, bridge next auto hangar, Dhole Patil education society, Vatsalya trust, rotary club of Pune heritage यांचा आर्थिक सहयोग लाभला आहे, अशी माहिती दत्ता चितळे यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेस विनय खटावकर, राजेंद्र जोग, जयंत साठे तसंच महादेव नावकर आदींची उपस्थिती होती.